नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आजचा हा Video करताना फक्त केवळ दुःख होतंय असं नाही, तीव्र एक संताप मनामध्ये उठलेला आहे की आपण ज्या पद्धतीनं सातत्यानं एक समन्वयाची भूमिका घेत होतो, अगदी वैयक्तिक पातळीवरती मी 2-3 वर्षापूर्वी काश्मीरला स्वतः प्रत्यक्ष गेलो, कुटुंबासकट गेलो, तिथले फोटो टाकले, सगळ्यांना बाकीच्या लोकांना सांगितलं की काश्मीरमध्ये शांतता कशी प्रस्थापित झालेली आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून त्याला प्रतिसाद कसा दिला पाहिजे. सलग 4 वर्ष, 2021, 22, 23 आणि 24, सलग 4 वर्ष काश्मीरमधला पर्यटनाचा व्यवसाय प्रचंड प्रमाणात वाढला. केवळ भारतातच नव्हे तर जगभराच्या नागरिकांनी, पर्यटकांनी प्रतिसाद दिला. शासनाच्या शांततेच्या सगळ्या प्रयत्नांना प्रत्यक्ष स्वतः तिथे जाऊन कृती केली. मोठ्या प्रमाणामध्ये हा व्यवसाय वाढला. फार मोठ्या प्रमाणामध्ये अर्थचक्र काश्मीरच्या त्या सगळ्या प्रदेशामध्ये फिरायला लागलं आणि अपेक्षा अशी होती की ह्या सगळ्यातून जी शांती प्रस्थापित करण्यासाठीचे प्रयत्न आहेत त्याला गती मिळेल. आम्हा सगळ्यांना असं अतिशय प्रामाणिकपणे वाटत होतं, नुसतं वाटत नाही, आम्ही तर कृती करून दाखवली. आता 2022 मध्ये काश्मीरला गेलेलो होतो आणि आज म्हणजे कालची घटना आहे, ज्या 22 जणांना त्यांचा धर्म विचारून ज्या घाणेरड्या पद्धतीने त्यांची हत्या करण्यात आली, त्याचा निषेध तर सोडाच, तो तर करायलाच पाहिजे, पण इतकं रक्त खवळलेलं आहे की जर समजा असा जर कोणी समोर सापडला तर त्याचा गळा सुद्धा माझ्यासारखे जे शांतताचे भोगते आहेत ते सुद्धा गळा दाबतील त्यांचं. ही जी सगळी पद्धत आहे, आणि हे परत मी सांगतोय की हे तर आम्ही वारंवार सांगत होतो, हे वैयक्तिक पातळीवरचं नाही. एका कुणा माणसाला दुसऱ्या माणसाबद्दल राग आला म्हणून त्यांनी केलेली कृती असं नाहीये. हे प्रत्यक्ष कुराणमध्ये लिहिलेलं आहे की जे काफीर आहेत त्यांच्याशी कसं वागायचं, आणि ही मोठी अडचणीची गोष्ट. हे जे सगळे तथाकथित पुरोगामी लिब्रांडू बदमाश हरामखोर अजून सुद्धा असं म्हणतायत की दहशतवादाला धर्म नसतो, धर्म नसतो, जात नसते. अतिशय खोटं आहे. काश्मीरमध्ये जे घडलं त्या दहशतवादाला स्वच्छ पांढरा कट्टर, स्वच्छ कट्टरपंथी हिरवा रंग आहे. काहीही ह्याच्यावरती शंका बाळगू नका. हे फक्त काश्मीरमध्ये घडलंय असं वाटून भ्रमात राहू नका. आपल्या आजूबाजूला ज्या ज्या ठिकाणी हा कट्टरपंथ तुम्हाला दिसतो, हा दहशतवादाचा हिरवा रंग जिथं जिथं दिसतो त्याच्या विरोधात कडक कारवाई करणं भाग आहे. अगदी तो साधा कोर्टाने आदेश दिल्याच्या नंतर सुद्धा तुमच्या जवळच्या मशिदीवरचा भोंगा का असेना, आत्ता प्रत्यक्ष हे जे 27 जण मारल्या गेलेले आहेत तेवढंच फक्त रक्त सांडलेलं आहे असं नका समजू. जे प्रत्यक्ष सांडलेलं नाही पण जे रक्त तुमच्या आमच्या कातडी त्वचेमध्ये शिरांमध्ये मरून पडलेलं आहे ते पण एका अर्थाने असेच मेल्यातच जमा आहे. हा जो सगळा हिरवा दहशतवाद आणि तो तसा नाही ह्याचा बुद्धिभ्रम करणारे सगळे बदमाश पुरोगामी यांच्या विरोधात पहिला लढा लढावा लागणार आहे. काश्मीरमधले हे जे काही 3 बदमाश हरामखोर नतद्रष्ट देशद्रोही आतंकवादी असतील, कुठले असतील ते, इथले असतील बाहेरचे असतील, त्यांना पकडल्या जाईल, त्यांचा खात्मा होईल, ते काय व्हायचं ते होईल. तातडीनं लष्करांची कारवाई सुरू केलेली आहे. गृहमंत्री स्वतः तिथं जाऊन बसलेले आहेत. पंतप्रधानांनी आपला दौरा लवकर आटपून भारतात ते परतलेले, हे सगळं चालत राहील. पण मी तुम्हाला परत सांगतोय, आपल्या अवतीभोवती तथाकथित हे जे सेक्युलर बदमाश पुरोगामी जे नॅरेटिव्ह पसरवतायत गंगा जमनी तहजीबचं, त्याचा पहिले सगळ्यात मोठा पराभव आपल्याला करावा लागणार आहे. ती जी सगळी तो हल्ला आहे आपल्यावरचा सगळ्यात मोठा. आणि आपल्याला जे हे सांगितलं जातं ना सगळं फेक नॅरेटिव्ह, हा जो खोटा विमर्श आपल्या समोर अगदी वक्फच्या निमित्तानं सुद्धाची गोष्ट आहे. आपल्या आजूबाजूनं व बाजूबाजूला वक्फनी गिळलेल्या ज्या सगळ्या जमिनी आहेत तो ह्याच कट्टरपंथी दहशतवादाचा एक भाग आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे जे जे कोणी या सगळ्याचं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष समर्थन करत असतील त्यांच्या विरोधात सगळ्यात मोठी आघाडी वैयक्तिक पातळीवरती आपल्याला उभी करावी लागणार आहे. मी स्वतः समर्थन केलं होतं अगदी कालच्या हल्ल्याच्या आधीपर्यंत की काश्मीरमध्ये आपण जायला पाहिजे पर्यटनाच्यासाठी, आणि त्या ठिकाणी जो आर्थिक विकास त्या ठिकाणी सुरू झालेला आहे त्याची फळं सर्वसामान्य तिथल्या लोकांना मिळतात आणि त्यांच्या डोक्यातून कट्टरपंथी खूळ निघून जाईल. हे माझ्यासारख्याची अक्षरशः कालच्या घटनेपर्यंतची प्रामाणिक भावना होती. आज हे चित्र पूर्णपणे पालटलेलं आहे. माझ्यासारखा कदापिही कुठल्याही पातळीवरती जो समन्वयवादी होता तो पण सुद्धा आता या तथाकथित बदमाशांची अप्रत्यक्षरित्या सुद्धा बाजू घेऊ शकत नाही. ज्या पद्धतीने ह्या 27 जणांना मारल्या गेलेलं आहे, धर्म विचारून मारल्या गेलेला आहे, हे जो निर्घृण पद्धतीनं हे सगळे ज्या हत्या करण्यात आलेल्या आहेत त्या ठिकाणी मी स्वतः माझ्या कुटुंबासकट गेलेलो. बातमी ऐकल्याच्या नंतर माझ्या अंगावर शहारा आला. माझी मुलगी बरोबर होती, माझी बायको बरोबर होती, आणि त्यांना विचारून अशी तो जो आज तिथे मरून पडलेला आहे ना तिथे मी असलो असतो. ज्या पद्धतीने आणि हे सगळे जी मलमपट्टी करत होते, वास्तविक पाहता कुठल्याही पंतप्रधानांची किंवा गृहमंत्र्याची त्या लाल चौकात जायची हिंमत झालेली नव्हती. ही हिंमत मोदींनी करून दाखवली. ही आत्ता प्रत्यक्ष अमित शहा त्या श्रीनगरला गेलेले आहे.
ज्या पद्धतीनं 4 वर्षामध्ये कोरोनाच्या नंतर मोठ्या प्रमाणात 370 हटल्याच्या नंतर सलग 4 वर्ष सगळ्या जगासमोर ह्या शासनाने असं उदाहरण घालून दिलेलं होतं की आम्ही काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित करून दाखवू शकतो. सार्वजनिक निवडणुका झालेल्या होत्या, लोकशाही म्हणजे लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, वैध मार्गानं इतकं प्रचंड प्रमाणामध्ये मतदान होऊन सरकार सत्तेवरती आलं. स्थानिक पातळीवरच्या निवडणुका झाल्या, विकासाची प्रचंड मोठी कामं झाली, वंदे भारत ट्रेन धावली, चिनाबवरचा जगातला सगळ्यात उंच असा पूल बांधला गेला, काय काय नाही केलं. एवढं सगळं केल्याच्या नंतर सुद्धा तिथल्या तरुणांना फार मोठ्या प्रमाणात गेल्या 4 वर्षात रोजगार उपलब्ध झालेला मला स्वतःला वैयक्तिक माहीत आहे. त्यांना कशा आणि कुठल्या पद्धतीचे फायदे झाले, सर्वसामान्य भारतीयांनी आणि जगभरातल्या पर्यटकांनी तिथं जाऊन ज्या पद्धतीनं आपल्या औदार्याचं दर्शन घडवलं, सगळ्यांनी मिळून सगळं काही विसरून, आणि त्याची फलश्रुती काय झाली की तुम्ही ह्या 27 जणांना हकनाक मारता, केवळ ते पर्यटक आहेत म्हणून, केवळ ते हिंदू आहेत म्हणून. एक तर इस्रायली पण मारला गेलेला आहे. इस्लामच्या शिवाय बाकीचे सगळी दुनिया काफीर आहेत हे वेड इतकं डोक्यामध्ये बसलेलं आहे. आणि जर तुम्ही अशा पद्धतीनं वागत असाल, सगळ्या जगाशी भांडण घेतलेलं आहे इस्लामनी. आतिश तासीर हा तवलीन सिंगचा पत्रकार मुलगा, सलमान तासीर त्याचा बाप जो प्रत्यक्ष त्या पाकिस्तानमध्येच मारला गेला यांच्या भांडणामध्ये, त्यानं आपल्या पुस्तकामध्ये असं लिहिलेलं आहे की इस्लामचा जिहाद आधुनिकतेशी आहे. सगळ्या नवीन गोष्टी, सगळे बाकीचे धर्म, सगळी बाकीची मानवजात तुमची दुश्मन कस काय? तुम्ही तुमच्या देशामध्ये काय आणि कसं वागावं तुमचा प्रश्न आहे, पण जेव्हा तुम्ही अशा पद्धतीनं हत्या करता सरळ, केवळ तो तुमच्या धर्माचा नाहीये म्हणून, आणि इतकं केल्याच्या नंतर सुद्धा त्याचं समर्थन करणारे ही जी सगळी आमच्याकडची लिब्रांडू गाढवं आहेत ना, तुम्हाला मी सांगतो, म्हणून म्हणलं की सगळ्यात पहिल्यांदा जो काही आपल्याला लढा उभारायचा आहे ते हे आपल्या आजूबाजूच्या लिब्रांडू गाढवांच्या विरोधात आहे, हे लक्षात घ्या. कारण की हे सगळं फेक नॅरेटिव्ह, मला कट्टरपंथी मुसलमानांबद्दल काहीच म्हणायचं नाही, त्यांना आता समजून सांगण्याच्या बिलकुल मनस्थितीमध्ये माझ्यासारखं कोणी नाही. पण हे जे आहे तर तथाकथित आपल्याकडचे उदारमतवादाचा किडा चावलेले जे काठावरचे लोक असतात ना, त्यांना समजून सांगायचं तळमळीने की सगळ्यात पहिल्यांदा आपल्या आजूबाजूला हे तथाकथित गंगा जमनी तहजीब आणि पुरोगाम्याचं फेक नॅरेटिव्ह पसरणारे जे लिब्रांडू आहेत ना, त्यांच्या विरुद्ध लढा उभा. उसंतवाणी, पर्यटक गेले हाकनाक बळी, धर्मांधांची खेळी निंदनीय. एक एक मारला विचारून धर्म, हिंदू द्वेषी वर्म ओळख आहे. पर्यटनाचा जो व्यवसाय फुले, रोजगार मिळे सामान्यांना. पर्यटका ऐसी घालून या गोळी, सौहार्दाची होळी केली सारी.
जुळलेला सारा खेळ उधळला, काळा उगळला कोळसात. दहशतीचा हा बेरंग हिरवा देशाला जळवा लागलेल्या. कांत म्हणे बस्स संपला संयम, वाट पाहे यम राक्षसांची, वाट पाहे यम राक्षसांची. या राक्षसांना ठार केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही कुठल्याही पद्धतीनं. म्हणून मी म्हणलं की 4 वर्ष पर्यटनाच्या व्यवसायाच्या बाबतीमध्ये मी स्वतः तिथला अनुभव घेतला आणि बघितलं, सगळ्या पद्धतीचे प्रयत्न करून झाले, तरीही सुद्धा जर तुमची ही विकृत मानसिकता संपत नसेल, ही विकृती तुमच्यातून जात नसेल, तर तुम्हाला समूळ नष्ट केल्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. आता चर्चा नाही, आता काय सहानुभूतीनं विचार नाही, आता भूतदया नाही, आता मानवाधिकार नाही, आता आंतरराष्ट्रीय पातळीवरचे दडपण नाही, संकेत नाहीत, नियम नाही, काही नाही. आता जे महाभारतातला जो प्रसंग आहे, भगवान श्रीकृष्ण जेव्हा अर्जुनाला सांगतात की अरे आपले जरी असले तरी शस्त्र उचल, तोच तुझा धर्म आहे, हे तर आपले नाहीच आहेत हरामखोर. त्याच्यामुळे आता ह्यांच्या विरुद्धात शस्त्र काय, समूळ नाश, दुसरा कुठलाच शब्द नाही त्याला या सगळ्या. आणि म्हणून दुसरा त्याच्यातला मी जो भाग सांगतोय की ते काम सरकारी पातळीवरती होईल, आर्मी करेल, ते सगळं होईल, पण दुसरा जो भाग आहे, दुसरी जी विषवल्ली ही अर्बन नक्षलच्या रूपानं इकडं तिकडं सगळी जी पसरलेली आहे, ही सगळी पुरोगामी, हे सगळे लिब्रांडू आहेत ना, यांची जी ही सगळी मानसिकता आहे आणि हे जे फेक नॅरेटिव्ह पसरवत आहेत त्या सगळ्याला उद्ध्वस्त केलं पाहिजे. हे फेक नॅरेटिव्ह संपूर्णतः नष्ट केलं पाहिजे. आणि हा जो किडा पुरोगामित्वाचा चावलेला आहे ह्यांना ना, ते सगळ्यात जास्त विषारी मूळ आहे, ते समूळ उपटलं पाहिजे. इथेच थांबूयात. आज तर मी धन्यवाद म्हणणार नाही, फक्त तुम्हाला सांगणार आहे की जर तुमचं रक्त उसळलं नाही तर ते प्रत्यक्ष मेलेले आहेत आणि तुम्ही मनानं मेलेले आहात. तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या ह्या सगळ्या दहशतवादाच्या विरुद्ध लढावंच लागेल.